नमस्कार, SM न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चोखामेळा शेती सहकारी संस्था परळी येथील या संस्थेची नोंदणी 1962 रोजी झालेली आहे आणि या संस्थेमध्ये एकूण 26 सभासद आहेत. परंतु आज इतक्या वर्षे होऊन सुद्धा या सभासदांच्या नावे कुठलीही जमीन केलेली नाही. ते वैतीच जमीन करून खातात, परंतु यांच्या कुणाच्याही नावे जमीन केलेली नाही. नेमकं चाललंय काय, या संस्थेचा काय उद्देश आहे? अडचणीमुळे हे सर्व सभासद आज या कलेक्टरच्या दारासमोर न्याय मागण्यासाठी बसलेले आहेत. त्यांची काय भूमिका आहे, शासनाची काय भूमिका आहे, सरकारची काय भूमिका आहे, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. इतक्या वर्षे जमीन कसत असून सुद्धा त्यांचे नावे होत नाही. ते सभासद आहेत त्या संस्थेचे आणि ती संस्था ही जमीन त्यांच्या नावे करत नाही. यावर तोडगा काढण्यासाठी ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. हे पाहूया.
बारा मिळावं म्हणून आम्ही हे ठाव मांडलेला आहे. साहेबांनी एवढंच आमची विनंती करून आम्हाला आमचा हक्क द्यावा, आम्हाला बाकी दुसरं काही नाही.
कशा संदर्भात तुमचं उपोषण आहे आणि काय सांगाल?
हा सिटी सोसायटी चोखामेळा हे आमची, आम्ही 26 मेंबर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला 7-12 मिळावा म्हणून आम्ही इथं थांबलेले आहे. तर आम्ही ह्या अर्थावर थांबलात की दुसऱ्या सोसायटीचं झालेले आहे, मग आम्हाला का नाही? आमची 1962 साली आम्हाला सरकारनं दिलेली आहे.
किती आहे टोटल जमीन, किती आहे?
टोटल जमीन 307, 300 एकर 7 गुंठे.
किती लोक आहे तुम्ही सगळे?
आम्ही 26 मेंबर आहे, सर्व आम्ही 26 मेंबर.
आमच्या आईवडिलापासून ती जमीन दिलेली आहे आणि याला बरेच दिवस झाले आणि आम्ही बरेच वेळेस उपोषणला बसलो तरी आम्हाला त्याचं उत्तर बरोबर आलं नाही. नुसतं करूत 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 असं बोलू लागले. आता आमचं वय संपत झालं आणि काही सभासद वारल्या गेले. हे माता भगिनी बसलेले आहेत, अर्धा पोटी आम्ही बसलो. आणि मग आमच्या शेजाऱ्याच्या वसंतनगरच्या सातबारा झाल्या, मग आमच्या का होत नाही? पालीच्या झाल्या, आमच्या का होत नाही? अनेक काही ठिकाणच्या झालेल्या आहेत, मग आमच्या का होत नाहीत? आता आम्ही सुद्धा जिरायच्या मार्गावर आहेत, तरी आम्ही विनंती करायलो की आमच्या सातबारा लवकरात लवकर करून द्याव्या, हे म्हणणं आहे आमचं.
आमचे मालक वारले, असे बसत होते येऊन, ते गेले मरून. आता आम्ही आहोत, आमच्या लेकरा बाळीनं काय खावं, आम्ही काय खाऊ म्हातारपणाला? हा? सरकारनं आमच्या नावची जमीन करून टाकावी. आतापर्यंत दगड धोंडे येचून खाल्ले त्याच्यातले. पाऊस नाही पडला की हे होऊन जातंय, वाळून जातंय. मग कसं करावं? काहीच नाही. ह्याला झाल्या आम्हीच गळाला.
ही तिसरी पिढी चालू आहे. आमचे वडील हे सगळे इथे येऊ बसले, ते गेले बी आता हे करून, तरी आम्हाला सरकार न्याय द्यायला झालंय आमच्या नावानं. आता आमच्या शहराच्या लोकांना सगळ्यांना त्यांच्या नावचं केलंय, पण आम्हालाच नाही. आता कसं आहे, पाऊस काळ कधी साथ देतोय कधी नाही देत. मग आम्हाला सरकारचा कसलाच लाभ नाही, विमा नाही, काहीच नाही. मग आम्हाला ह्याचा काहीतरी भेटायला पाहिजे का नाही? मग हे सरकारनं ह्याचा विचार करून आमचा आम्ही ती घेतल्याशिवाय तर जाणारच नाही.
काय मागणी आहे आणि किती दिवसापासून उपोषण करताय?
आम्ही 17 तारखेला निवेदन दिलं होते इथे आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला 7/12 मिळाव्या. आणि आमची ही तिसरी पिढी आहे. आमचे वडील थकले, आमचे चुलते वारले.
आतापर्यंत किती उपोषण केले?
उपोषण खूप झाले, 12-13 झालेले आहेत उपोषण खूप झाले. त्याच्यामध्ये आमचे चुलते, मालते, आजोबा हे सगळे गेले, तरी आम्हाला सरकारनं न्याय दिला नाही. एवढीच आमची सरकारकडे विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा.
जर आता हे तुम्हाला जर तुमची मागणी जर मान्य नाही केली तर पुढची रणनीती काय आहे तुमची?
आमची इथून जाण्याची रणनीती नाही, काही नाही. आम्ही इथं धरणे आंदोलन म्हणून अमर उपोषण करू, असं आमची मागणी.
अमर उपोषण
हा.
लास्ट पर्याय अमर उपोषण.
हा?